खरीप कांदा लागवड व कांद्याच्या घसरत्या बाजारभावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या शेतकरी कल्याण विभागाच्या सचिव सुचिता यादव यांच्या नेतृत्वाखालील चार जणांचे पथक थेट दिल्लीवरून लासलगाव बाजार समितीत दाखल झाले. यावेळी संचालक, शेतकरी व व्यापाऱ्यांसमवेत उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. बैठकीत शेतकऱ्यांकडून महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. देशांतर्गत आणि परदेशी बाजारपेठेत जास्तीत जास्त कांदा निर्यात व्हावा यासाठी 20% सबसिडी द्यावी. कांद्याचा किमान उत्पादन खर्च 1500 रुपये असल्याने प्रति क्विंटल 500 रुपये अनुदान मिळावे. तसेच कांद्याचे आयात निर्यात धोरण ठरवताना शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे आणि निर्णय एका रात्रीत लागू करू नयेत, अशा ठोस मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर केंद्रीय पथकाने नाफेडमार्फत खरेदी केलेल्या कांद्याची गोडाऊनवर जाऊन पाहणी केली. त्यानंतर हे केंद्रीय पथक नाशिकनंतर आता अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचा दौरा करणार आहे. संपूर्ण अहवाल केंद्र सरकारकडे सुपूर्द करणार आहे. केंद्र सरकार काय निर्णय घेणार याकडे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत.
एखाद्या आमदाराला जर एखाद्या पक्षानं मंत्रीपद दिलं नाही तर तो नाराज होतो, दुसऱ्या पक्षात जातो, मंत्रीपद घेतो. अशी परिस्थिती आज आपण बघतोय. शेतकऱ्याची अवस्था म्हणजे एकदा घेतलेलं पीक जर त्याचं वाया गेलं तर त्याला पुन्हा एक वर्षभर वाट पाहावी लागते. पुन्हा पुढच्या वर्षी तसाच पाऊस पडेल का, तसंच वातावरण राहील का, तसाच बाजारभाव राहील का? 24 तासाच्या आत किंवा रात्री 12 वाजता 1 वाजता सरकार उठतं, निर्यात बंदी शेतकऱ्याला न विचारता बंद सगळं. मग त्याची काय अवस्था झालेली आहे? मग त्याच्याही शेतकऱ्याच्या मुलाच्या हातामध्ये, जसं एखाद्या अधिकाऱ्याच्या मुलाच्या हातामध्ये आयफोन असतो, तर शेतकऱ्याचा बाजारभाव चांगला जर राहिला तर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाच्या हातात आयफोन येऊ शकतो, तो चांगली गाडी घेऊ शकतो. हे धोरण शासनाने या ठिकाणी राबवलं पाहिजे. मग किती वेळा जन आक्रोश मोर्चा कालही नाशिकमध्ये झाला, शरद पवार गटानं काढला. किती वेळा शेतकरी रस्त्यावर सातत्यानं, भारत स्वतंत्र झाल्यापासून तीच अवस्था आहे शेतकऱ्याची.
देखो, किसानों ने अपना जो प्रॉब्लम्स, जो समस्या जो बताया है और जो सजेशंस दिया है, हमारा अपना रिपोर्ट में इनकॉर्पोरेट करके गवर्नमेंट को सबमिट करेंगे। The government will take a appropriate decision the matter.
यहाँ पे किसान जो है, उन्होंने कहा है कि आप जो दाम मिलता है तब बैन करते हैं, तो इसके बारे में क्या कहेंगे?
देखो, ये जो है पॉलिसी डिसीजन है जो हमारा मिनिस्ट्री का परव्यू में नहीं आ रहा है, क्योंकि ये जो है कॉमर्स मिनिस्ट्री के अंडर में आता है। हमारा जो है फार्मर्स वेलफेयर मिनिस्ट्री, किसान के वेलफेयर के लिए आया है। बाकी जो है इनके जो जो इश्यूज समस्या, बाकी जो कितना प्रोडक्शन हो रहा है, जो कनेक्टिविटी क्या है, किसान की दिक्कत क्या है, सारा मतलब रिपोर्ट करने के लिए हम आए।
ओके.
आज केंद्र शासनाच्या वतीने किसान कल्याण समितीच्या वतीने बाजार समितीला एक कमिटी भेट देण्यासाठी आली होती. पुढील 4 महिन्यामध्ये कशा पद्धतीने कांद्याचं पीक असणार आहे, कशा पद्धतीने शहरामध्ये सप्लाय होऊ शकतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी जाणून घेण्यासाठी कमिटी या ठिकाणी बाजार समितीत आली होती. शेतकऱ्यांच्या वतीने या कमिटीला आम्ही काही सूचनासुद्धा केलेल्या आहे की सध्याची कांद्याचे बाजारभाव अत्यंत कमी शेतकऱ्यांना मिळत आहे. रोज बाजारभाव या ठिकाणी खाली कोसळत आहे, कांद्याची आवकसुद्धा वाढत आहे, नवीन कांदासुद्धा बाजार समित्यांमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून जास्तीत जास्त कांदा निर्यात कशी होईल व मागील काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा तोट्यामध्ये विकला, कमी दराने विकला, त्यांना अनुदान देणं कसं गरजेचं आहे, त्याचबरोबर हमी भाव कसा या कांद्याला मिळाला पाहिजे, त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट सबसिडीसुद्धा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा वेगवेगळ्या उपाययोजना ह्या कमिटीला आम्ही सांगितलेल्या आहे व लवकरात लवकर केंद्र शासनाने या संदर्भात निर्णय घ्यावा अशी सुद्धा आम्ही विनंती या केंद्रीय कमिटीला केलेली आहे.